हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भाऊ बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण? तर जेवण काय अजून मित्रांनो आपलं झालं नाही, कारण की आईला सकाळचा नाश्ता दिला होता म्हणल्यानंतर नाश्ता देऊन आईला गोळी दिली होती जेवणाच्या अगोदरची एक आणि बीपीची एक. त्यानंतर आता जेवण आलं या, जेवण आलं आहे म्हणल्यानंतर म्हणलं जेवण हे जरा द्यायला लावत, परत त्याला गोळ्या आहे त्या, ते गोळ्या आईला म्हणलं द्यायला लावाव्या. तर मी होतो तिथं बसलो होतो आईपाशी. तर आईपाशी बसलो होतो म्हणल्यानंतर मग <clears throat> परत त्याला तिकडं खाली गेलो बसायला, पण लय वेळ झालं योग्य ताईने गेले ते म्हणलं गोळ्या औषधं चालू असतील, चाललोय वर हॉस्पिटलमध्ये. पण हॉस्पिटल आहे तिकडं बाहेर बसलो होतो, इथनं दिसतंय काचच आहे. तर प्रत्येक भाऊ बहिणींचं आपलं म्हणणं काय आहे की आईला नेमकं झालंय काय ते नक्की सांगा राजू भाऊ. तर भाऊ बहिणींना आईच्या झालेल्या आहे ते 3 सर्जऱ्या, 3 सर्जऱ्या झाल्यात म्हणल्यावर काय काय झालंय ते आता मी तुम्हाला सांगणार नाही, त्याच्यावर ते ट्रीटमेंट चालू आहे. एक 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 म्हणजे ट्रीटमेंट करावं लागतंय त्या डॉक्टरांना सुद्धा. आलो इकडं वर पण इकडं जायचं आहे आईच्या इकडं, पण इथं जरा बसू आपलं. हो का, काल तर इथंच झोपलो होतो दुपारचं येऊन. बेड हे आहे तर मग तिथं भरपूर असं मोठं हॉस्पिटल आहे. तर आईला काय काय झालं हे तुम्हाला तर सांगणारच आहे मी आता. तर भाऊ बहिणींनो काय झालं या आईचं जे म्हणजे मेंदू आहे, मेंदू आहे म्हणल्यानंतर त्यात काय झालं आहे तसलं brain tumour म्हणजे तिथं झालेलं आहे, तर त्याचं ऑपरेशन करायचं आहे. आणि त्याचं बी कसे आहे प्रोसेस आहे, रक्त लघवी हे सारखं वारंवार टेस्ट करते ती या, परत त्याला CT scan हे पण सारखं म्हणजे गोळ्या औषधं हे देऊन त्यांचं म्हणणं कसं की गोळ्या औषधावर जर क्लिअर झालं तर ऑपरेशनची गरज पडते नाही पडते असं चालू आहे. डॉक्टर तर म्हणलेलं आहे की ऑपरेशन करावं लागेल. मग कसं आहे अंगात बी गोळ्या औषध सलाईन यांनी काय झालं पाहिजे, ताकद आली पाहिजे.
त्यानंतरच मग ते ऑपरेशनला घेणार आहे ते, कारण की लगे लगे पेशंट काय ऑपरेशनला घेणार नाही तिथे. आणि ऑपरेशनला जायचं म्हणल्यानंतर मग ते काय करते नाही, जेवण हे पाणी काय देऊ नका म्हणते नाही. हे असं त्याचं आहे. तर ती एक झाला मित्रांनो, ती झालं कुठलं डोक्यात झालं. आणि राहिलं अजून कुठलं आपलं एक हात आणि एक पाय, ती जी काम द्याय नाही, ती कशामुळं काम द्याय नाही, तर ती त्याचा विषय असा आहे मित्रांनो की जे रक्तवाहिन्या जे आपल्या फास्ट चालत्यात, तर रक्तवाहिन्या फास्ट चालत्यात म्हणजे कशा स्पीडमध्ये चालल्यानंतर आपल्या बोटाची हालचाल ही होती. जर एखाद्या वारीला आपला हात जर नुसता आपल्या अंगाखाली गावला तर अंगाखाली गावल्यानंतर बघा कसं मुंग्या येते त्या हातात, जड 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 असं वाटतं. जड जड वाटतं म्हणल्यानंतर मग ती मुंग्या जर म्हणजे बधीर होतो ना, वळत नाही, बोटं अशी आकाडली जाते ती. मग ती आपली नस थांबते ना, रक्तवाहिन्याची जी नस आहे आपली ती थांबल्यानंतर मग पुढं प्रवाह म्हणजे होत नाही ना. रक्तप्रवाह जर नाही पुढं झाला तर मग लगे आपले हात बोट बघा असे आकाडल्यावर होते एखाद्या बारीला, मुंग्या येते त्या, बधीर होतं. मग तसं झालेलं आहे. तर ती कशामुळं झालेलं आहे, तर ते डोक्यात जे आपल्या म्हणजे ब्रेन ट्यूमर आहे का नाही, त्याच्यामुळं काय करतं आहे ते आपलं जे तिथनं जे म्हणजे कसं आहे आपल्या मेंदू म्हणजे दुईकडं म्हणजे असं आहे, तर ते काम एका साईडचं मग ती कमी करतं आहे ना, म्हणजे त्याला तिथं त्याची नाही मेमरी चालल्यानंतर मग ती तरी काय करणार नाही. तिथनं आपला रक्तप्रवाह जर नाही जर वाढला तर काय करणार आहे बरं. आपल्याला साधा काटा टोचला तर लगे आपल्याला मेंदू म्हणजे जाणीव होते का नाही, हे असं आहे. तर त्या गोळ्या औषधावर काय होतं आहे मित्रांनो, म्हणजे थोडंसं तर आपलं म्हणजे जाणवतं आहे की बाबा ही इथं धरलं आहे तिथं धरलं आहे असं, म्हणजे पाक बधीर होतं ते थोडंसं रे आता आलेलं आहे, म्हणजे जाणवतं आहे की बाबा ही होतं आहे ते होतं आहे म्हणजे आईला असं. त्यानंतर त्यांची प्रोसेस चालू आहे. मग बीपीची गोळी पण त्यांनी चालू ठेवायला लावलेली आहे. समजा ती म्हणजे बीपी ही जर व्यवस्थित राहिली त्यानंतर ती ऑपरेशनला घेणार. मग अजून किती 4 दिवस लागतात आहे का 2 दिवस लागतात आहे हे काय आपण सांगू शकत नाही. म्हणजे त्यांचं कसं आहे, ज्या दिवशी न्यायचं आहे ज्या दिवशी त्यांना वाटेल की बाबा न्यावंच लागेल त्या दिवशी ती नक्कीच न सांगता आपल्याला सकाळचं सांगणार, सकाळचं सांगितलं की न्यावं लागेल आपल्याला, असा विषय आहे.
मग कसं आहे, तिथं नेलं की मग तिथं काय आपलं काय कोणी नसतंय संग ऑपरेशनला नेल्यानंतर. तर आई भीती या. कसं आहे मित्रांनो, आई काय करते, भीती या. भीती म्हणजे ते काय म्हणते, मला ऑपरेशनचं लय भ्या वाटतंय, कारण की शेजारी आपल्या इथं ऑपरेशन जे झालेले आहे ते आता म्हणजे म्हणजे लय अति क्रिटिकल जे ऑपरेशन आहे ते, मग त्याची म्हणजे डोक्याचे केस काढलेले आहे ती. मग आता ही ऑपरेशन कसं आहे, म्हणजे कसं करावं लागतंय कसं नाही, पण त्यातून बी धीर मी देतोय की मी म्हणतोय की जेवढं आहे तेवढं थोडंसं तिथंच फक्त थोडीशी केस काढते ती आणि लेन्सनं ऑपरेशन करते ती. मग लेन्सनं ऑपरेशन करतात असं त्याला मी म्हटलेलं आहे. ती भीती आहे. म्हणलं तू म्हणलं बेल्यावर काय उपयोग आहे म्हणलं, मग ते आपल्याला तुला जर नीटनेटकं व्हायचं असलं तर म्हणलं बेहू नको काय नको. आणि राहिला विषय ते आता आपला कुठला हाताचा आणि पायाचा, तर त्याचा रक्तप्रभाव जे आहे म्हणजे ती कमी धावतं या. कमी धावतंय म्हणल्यानंतर काय होतंय, ते रक्तवाहिन्या जरा त्यांनी म्हणजे त्यांच्या हिशोबाने गोळ्या औषधावरती फास्ट करायचं चालू असेल किंवा इतर दुसरं काय असेल. आणि जे आपण MRI काढलेला आहे, MRI काढलेला आहे मित्रांनो, त्याच्यात काय झालं या, जी आपली मणक्याची जी गादी असते का नाही, गादी खुब्याच्या वर तिथं थोडीशी सरकल्यावानी वाटते गादी. मग आता कसं आहे, एक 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 तर केलं पाहिजे का नाही, मग ते आता डॉक्टरच्या सल्ल्यानुसारच होणार समजा स्टेटमेंट. कसं आहे, मग ती नेमकं गादी अशी सरकवून बसवते ते का तिथं पण ऑपरेशन करावं लागतंय किंवा काय करावं लागतंय, हे असं चालू आहे. कुठं चालले
हा.
कुठं चालले?
आणि कुठे यायचं दवाखान्यातलं जेवण पार्टी हडकन हडकन दिसायला लागली यायची.
म्हणूनच मी म्हणतोय बाहेर आपलं तिला सफरचंद थोडंसं फ्रूट आणू, तो कोणी योग्य झाले.
माझ्या तर कसली कळा झाली. माझं सगळं तोंड हे सुकलंय. माझं तर हे दिवस नाही तर काय सांगायचं.
मी तर भाऊ बहिणीनं का सकाळी आंघोळ केली बघा जाऊन, कसं का असाना म्हणलं.
नाही, मी बी केलती की परवा दिवशी आंघोळ केली मी.
आणि शित्र काही फंगल इन्फेक्शन का परत वाढायला लागलं मला पण.
कपडे
आता काही इथनं हलताच येईना आणि इथं काय गोळ्या औषधं मिळते ते का नाही ते भरपूर. मी पण कसलं लाल झालंय रक्तावानीच, खाच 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 होते ह्याची पडलं.
कपड्याचं पण प्रमाण जास्त नाही. आणि इथं वाळायला धुवायला आहे जागा, पण इथं वाळायला टाकायलाच कुठं नाही.
आणल्या तरी मी दोन ड्रेस आपलं घरनंच म्हणलं दोन ड्रेस घ्यावं.
आता काय करतो माहिती आहे का?
हां
तुला कपडे धुवून देतो.
बर.
कपडे कुठं तरी वाळवून आणावे लागतात तुला.
आता
हा, जेवण हे करून दवाखान्यात घेऊन ठेवलंय जेवण.
बर.
देते ते आम्हाला शेजा पाजारचं सुद्धा टोकन घेऊन त्यांचं जेवण देते ते.
हां हां, ते मग म्हणलं की मी सांगितलं.
पण दवाखान्यातलं जेवण आणि हे जेवणामध्ये लय फरक.
आपली कशी भाकर घरची ऐकल आणि चपाती घरची ऐकल का? ही तर ती भावा बहिणीनं समजा पीठच त्यात रोटीला असल्यावाने. तर आता आम्हाला नावं ठेवू नाही बरं का, पण विषय काय आहे.
त्यात किती दिवस लागतात किती दिवस नाही ते पण माहित नाही.
दिवस तर लागणारच आहे तर.
ती पोरगी तर चालली माघारी.
ते शेजारचे ना?
ती आहे पैसेवाली, तिच्या घरी आहे दुकानं दाकानं खाजगीमध्ये. ती म्हणत होती की मी पैशासाठी नव्हती आली इथं. म्हणले की इथं स्पेशलिस्ट ह्याच्यावरचं दवाखाना, डोक्यावरचा डॉक्टर.
नेरो हॉस्पिटल म्हणजे ह्याला म्हणतात काय, न्यूरो सर्जन, त्याच्यावर डॉक्टर.
हा, नेरो. हा. मेंदूवरचा डॉक्टर इथं कुठंच नाही म्हणले, आमच्या इथं काही नव्हता म्हणून आम्ही इथं आलो होतो. म्हणले पैशाकडे बघून आता नाही नाही म्हणलं तर भावा बहिणी, नाही नाही म्हणलं तुम्हाला सांगते चांगलं 5 एक लाखाकडे म्हणलं तर त्याचा विषय होऊ शकतो होय.
मग
आपण कुठं आणायचं एवढं पैसे? इथं खायला आमच्याकडे पैसा नाही रुपये.
आपल्या पैसे आहेत का तेवढं बघाय तरी?
आता इथं बी लवकर ऑपरेशनला घेत नाही, ते लय वेळ लागतो, 10 12 दिवसात, 15 दिवसात.
वेळ लागते ते म्हणजे कसं आहे, त्यांचं काहीतरी प्रोसेस असेल, त्या प्रोसेसनुसार चालू आहे.
नाही, डॉक्टर 8 दिवसात एकदा येतात ना.
आणि मग त्याच्यामुळंच ना मग ते आता सगळं.
आणि रिपोर्टवर रिपोर्ट, रिपोर्टवर रिपोर्टवर रिपोर्ट, रिपोर्टवर रिपोर्ट येतो सारखा, रिपोर्टवर रिपोर्ट, बीपीचं, शुगरचं, ह्याचं त्याचं. मला तर इतकं माझं काळीज दुखतंय, माझं असं काळीज उठून जातंय आणि माझ्यापाशी तुम्हाला
आणि त्याच्यामुळं तर मी ह्यांच्या पुढं काय बोलत नाही आणि काय नाही भावा बहिणीनं. तर चला.